सौरभ बंडू लाखे याने दिनांक पंधरा आठ दोन हजार बावीस रोजी त्याची प्रेयसी अंकिता श्रीवास्तव हिचा एन अकरा न नवजीवन कॉलनी डी ऑब्लिक व वन ऑब्लिक वन या खोलीत भाड्याने भाड्याच्या खोलीत तिने लग्नाचा तगादा लावल्यामुळे तिचा खून केला आणि त्याच्यानंतर पुन्हा शिवूर गावी जाऊन दुसऱ्या दिवशी एक वाजता येऊन पुन्हा तिचं चाकूने श शिर आणि डावा हात याचे हे करून कॅरीबॅगमध्ये टाकून मोटरसायकलवरती घेऊन तो शिवर बंगला येथील त्याच्या गोडाऊनमध्ये त्याने ते तिथं ठेवले आणि दिनांक सतरा आठ दोन हजार बावीस रोजी सकाळी गाडी भाड्याने घेऊन सोबत आणून तिच्या धडाच्या प्रेताची विल्हेवाट लावण्याच्या प्रयत्नात असतानाच तेथील वरचे भाडेकरू हिला संशय आला आणि तिने पोलिसांना आणि घरमालकाला फोन करून सांगितलं आणि त्याच्यावरून पोलिसांनी नाकाबंदी केल्यानंतर तो त्या धडा शिर शिर नसलेल्या बॉडीसह ध धडासह सह गाडीत देवगाव रंगारी पोलीस स्टेशनच्या हद्दीत सापडला. तिथं त्यांनी हे केलं आणि त्याच्यानंतर त्यांना दोघांना घेऊन सिडको पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर रमेश राठोड पी एस आय यांनी त्याच्याविरुद्ध रितसर पोलिसांना तक्रार दिली आणि प सलगरकर साहेबांनी तपास करून माननीय न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं. सदरील केसमध्ये हे सदरील केस ही एस ए सिन्हा मॅडम यांच्याकडे चालली. त्याच्यात एकूण अठ्ठावीस साक्षीदार तपासण्यात आले. त्यातील तिच्या मैत्रिणीची साक्ष आणि तिथले जे भाडेकरू होते दोन्ही, म्हणजे जे अलका गायकवाड या भाडेकरूने पाहिलं, संशय आला तिला आणि त्या बेकरीवाले या दोघांची साक्ष, तसेच डॉक्टर आणि पंच आणि C C T V footage या सर्वांच्या याच्यावरून जे आहे तर त्याने प्रेयसीचा निर्घृण खून करून खून केल्याचे सिद्ध झाले आणि त्याला जे आहे तर माननीय न्यायालयाने तीनशे दोन कलमाखाली जन्मठेप आणि पंचवीस हजार दंड आणि जर दंड न भरल्यास सश्रम सहा दोन वर्ष कारावासाची शिक्षा आणि दोनशे एक पुरावा नष्ट करण्याच्या कामी दोषी धरून त्याच्यात तीन वर्ष आणि पाच हजार रुपये दंड आणि दंड न भरल्यास सहा महिने सश्रम कारावास अशी शिक्षा दिली.
काय नसतं.
मी अरविंद परशुराम बागुल एकूण आठ हे केलं आणि मला ह्या केस चालवण्याच्या याच्यात जे आहेत तत्कालीन पी आय सिडकोचे जाधव साहेब, नंतर सुनील जाधव पैरवी ऑफिसर यांची हे झाली, म्हणजे साक्षीदार वेळेवर त्यांनी हे केलं.